नवी मुंबई मनपा निवडणुका महायुती किंवा स्वबळावर लढणार नरेश म्हस्के. आमचे नेते उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका महायुतीमार्फत लढण्याचा निर्धार केला आहे. त्यातूनही काही जो आदेश असेल किंवा वेगळ्या पद्धतीने जी काही होणार असेल त्यासाठी आम्ही दोन्ही पद्धतीने लढण्यास तयार आहोत. पक्षवाढीच्या दृष्टीने प्रत्येक नेता अशा प्रकारचे वक्तव्य करत असतो की आपण आपली निवडणूक वेगळी लढू, असे वक्तव्य ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी केले. ते नवी मुंबई येथे भरलेल्या पदाधिकारी मेळाव्यात बोलत होते. शिवसेनेचा मोडच बदलला, यांनी हिंदुत्वाचा मार्ग सोडून सोनिया गांधींची गुलामगिरी पत्करलेली आहे. यांनी काँग्रेस युती केल्यामुळे लोक यांच्यासोबत राहत नाहीत, त्यामुळे यांसारखे आमदार eknath shinde यांच्या नेतृत्वामध्ये येत आहेत, असेही म्हस्के म्हणाले.
या ठिकाणी आमचा पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा होता. येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने, तयारीच्या दृष्टीने ह्या मेळाव्याचं आयोजन केलं. रुटीन कार्यक्रमाचा भाग आहे. खासदार म्हणून निवडून दिलेला आहे. दिल्लीमधील खासदार म्हणून जी काही कामं आहेत ती आपण करतच असतो. बरेचसे जण ठाण्यातल्या कार्यालयात येत असतात. आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे नगरसेवक हे लोकांशी लोकांच्या संपर्कात असतात. एक दिवस आपणही लोकांच्या संपर्कात येऊ, लोकांपर्यंत पोहोचू, अशा पद्धतीने कामाची पद्धत आम्ही ठेवली. आमचे मुख्य नेते eknath shinde साहेब यांनी सर्व ठिकाणी स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या ज्या काही निवडणुका आहेत महायुती म्हणून लढण्याचा निर्धार केलेला आहे. त्यातूनही जर काय आदेश असेल किंवा त्यातूनही काही वेगळे काय होत असेल तर दोन्ही पद्धतीने आम्ही निवडणुकीला तयार आहोत. आमचं पहिलं प्राधान्य आणि अजून निवडणुका जाहीर व्हायच्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि आता सध्या पक्षवाढीच्या दृष्टीने प्रत्येकजण बोलतच असतो की आपण आपली निवडणूक आपण वेगळे लढू, परंतु शेवटी नेते असतात, नेत्यांनी निर्णय घ्यायचा असतो. नेत्यांनी जो निर्णय घेतलाय त्याचं तंतोतंत पालन करण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं आहे. त्या दोघांनाच विचारायला लागेल, सुरेश धस आणि मुंडेंना. मी काय सांगू शकतो, कारण त्या बैठकीला मी काय हजर नाही. पण भास्कर जाधवांचे मी पण सकाळपासून दोन दिवस ऐकतोय की मी म्हणजे माझा उपयोग करून घेतला नाही, ज्या पद्धतीत उपयोग करून घ्यायला पाहिजे होता त्या पद्धतीत उपयोग करून घेतला नाही. कार्यकर्ते आमदारांना वेळ नाही यांच्याकडे, यांना rahul gandhi आणि केजरीवाल यांना भेटण्याकरता वेळ आहे, त्यांचं दुःख सावरण्याकरता यांना वेळ आहे, त्यामुळे त्यांना घरघर ती लागलेली आहे. अशाच पद्धतीने घरघर लागणार आहे. काय करणार ऍक्शन मोड काय? हो, यांनी शिवसेनेचा मोडच बदलला, यांनी मार्गच बदलला, यांनी हिंदुत्वाचा मार्ग सोडून सोनिया गांधींची गुलामगिरी यांनी पत्करलेली आहे. त्यामुळे शिवसैनिक नेता कधी राहील, लोकप्रतिनिधी कधी तुमच्याबरोबर राहील, जर त्याच्या खालची कार्यकर्ता शिवसैनिक राहिला तर, मतदार राहिला तर. मतदारांच्या लक्षात आलंय की यांनी काँग्रेसशी बांधिलकी आहे, हे काँग्रेसशी युती केलेली आहे, त्यामुळे लोक त्यांच्यासोबत राहत नाहीयेत, लोक त्यांना मतदान करत नाहीत आणि यामुळे हे सर्व आमदार आणि जी काही मंडळी असतील ते eknath shinde साहेबांच्या नेतृत्वामध्ये येत आहेत.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.